Praveen Darekar यांना आज मराठा आंदोलकांनी व मराठी माणसांनी हाकलून लावलं. तर त्याचं झालं असं की भाजप आमदार प्रवीण दरेकर एका कार्यक्रमानिमित्त कांदिवली येथे आले होते. तेथून लोकांनी अक्षरशः त्यांना हाकलून लावलं. मराठा समाजाविरोधात व मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात दरेकर यांनी टीका केली होती. त्याचाच राग हा मराठा समाजाच्या मनात होता. त्यामुळेच भाजपा आमदार प्रवीण दरेकर यांना कांदिवलीच्या समतानगर येथील रहिवाशांनी बेइज्जत करून आल्या पावली परत हाकलून दिलं. ये तो सुरुवात है, आगे आगे देखो होता है क्या. जसे लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्राने जागा दाखवली तसंच विधानसभेला भाजपला हद्दपार करू अशा घोषणा दरेकरांसमोर तेथील नागरिक करत होते. त्यामुळे प्रवीण दरेकर यांना खाली मुंडके घालून तिथून जावे लागले. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.